दोन हजार चोवीसचं स्वागत करायला आपण सगळे सज्ज झालेलो आहोत. अर्थात नवीन वर्ष आलं की कोणी कुठला संकल्प केलाय हे तुम्ही आम्ही सगळे एकमेकांना प्रश्न विचारतच असतो. मग आपल्या मराठी कलाकारांनी दोन हजार चोवीस मध्ये कोणता संकल्प केलाय, तो पूर्ण करण्याचा मानस धरलाय, हे जाणून घेण्याची इच्छा तुम्हाला नक्कीच असणार ना? चला तर मग आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया आपल्या मराठी कलाकारांनी दोन हजार चोवीस साठी कोणता संकल्प केलाय. नम्रता संभेराव. नम्रता संभेराव लोकमत फिल्मीशी बोलताना म्हणाली, मी ठरवून काही संकल्प करत नाही. वर्षाच्या पहिल्या दिवशी जे ठरवतो ते पूर्ण करतोच असं काही नाही. आता खरं हास्यजत्रेनंतर खूप चांगले दिवस आले, पुन्हा एकदा छान विचारणा होते नवीन प्रोजेक्टसाठी. त्याच्यासाठी मेहनत घेणं, सिनेमासाठीच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या पूर्ण करणं, त्यासाठी प्रयत्न करणं, एक्सरसाइज करणं, हेल्थकडे लक्ष देणं, कारण आमचं जे हेक्टिक शेड्यूल असतं त्यामध्ये बऱ्याचदा ते लक्ष देणं जमत नाही, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं जमत नाही. पण पुढील वर्षात हे सगळं मी लक्षात ठेवणार आहे बरं का, आणि ते आवर्जून करणार आहे. आधीची सगळी पॉझिटिव्हिटी घेऊन मी पुन्हा नव्या जोमानं काम करणार आहे. खूप मनापासून प्रामाणिकपणे काम करणार आहे. मला संपूर्ण भारत फिरायचंय, परदेश पाहायचंय, पण महाराष्ट्रात भारतात अनेक ठिकाणं आहेत जी एक्सप्लोअर केली नाहीयेत, ती या नवीन वर्षात करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. गौरव मोरे. गौरव मोरे आम्हाला म्हणाला, काम करत राहणे हाच माझा नवीन वर्षातला संकल्प आहे. शक्यतो मी रोजच नवीन काहीतरी ठरवत असतो आणि तोच माझा संकल्प असतो, पण या वर्षात काम चांगलं करण्याचा मी संकल्प केलाय. विवेक सांगळे. मी कधीच संकल्प करत नाही. माझा विश्वास आहे की जी गोष्ट मला करायची आहे ती मी त्या क्षणापासून इम्प्रूव्ह करायला सुरुवात करतो. नवीन वर्षाची वाट पाहत नाही. तो इम्प्रूव्ह करण्याचा क्षण माझ्या नव्या वर्षाची सुरुवात असते, असं विवेक सांगळे लोकमत फिल्मीशी बोलताना म्हणाला. प्रिया बापट. माझा वर्षानुवर्ष एकच संकल्प आहे, हेल्थवर लक्ष ठेवणं, balance in family, work, fitness. काम येत राहावं असं वाटतं. दोन हजार चोवीस कडे मी खूप आशादायी नजरेनं पाहते. माझे बरेच प्रोजेक्ट जे अजूनही रिलीज झाले नाहीत ते या वर्षात रिलीज व्हावेत असं मला मनापासून वाटते, जेणेकरून जे मी काम केले त्यामुळे मी लोकांसमोर कलाकार म्हणून खूप वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येईन. दोन हजार चोवीस मध्ये मी एक मराठी नाटक करते बरं का, आणि एक मराठी सिनेमा देखील माझा येतोय तुमच्या भेटीला, असं प्रियानं लोकमत फिल्मीशी बोलताना सांगितलं. प्रसाद ओक. चंद्रमुखी नंतर मी दिग्दर्शन असं केलं नाही, त्यामुळे या वर्षात मी दिग्दर्शन करण्याचं आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलंय, असं प्रसाद ओक लोकमत फिल्मीशी बोलताना म्हणाला. जुई गडकरी. जुई म्हणाली, स्वतःची हेल्थ मी चांगली ठेवणार आहे या वर्षात, जास्तीत जास्त काम करणार आहे. मला एक सिनेमा करायचा आहे, एखादा फेस्टिवल सिनेमा करायचा, असं जुई म्हणाली. प्रसाद जवादे. खूप बदल काही घडवायचे नाहीयेत नवीन वर्षात मला. लग्न झालंय म्हणून नवरा बायको झालो हे फिलिंग मी आणि अमृता आम्ही दोघंही बंद करणार, असं प्रसाद म्हणाला. आम्ही आधी जसे जगत होतो तेच या वर्षात मेंटेन ठेवण्याचा संकल्प आमचा आहे. त्यामुळे वाद होणार नाहीत, कारण आम्ही एकमेकांना बदलायला जाणार नाही. जसे होतो तसंच कायम राहणार. या वर्षात जास्तीत जास्त काम करण्याचा मानस आहे, किंबहुना शूटिंगच्या सेटवर जास्त कसं राहता येईल, जास्त चांगलं काम कसं करता येईल याकडे नवीन वर्षात माझा कल असणार आहे, असं प्रसाद जवादेनं लोकमत फिल्मीशी बोलताना सांगितलं.
अमित भानुशाली. अमित म्हणाला, मला या वर्षात माझं वाचन वाढवायचंय. किमान दहा ते बारा नॉवेल्स मला वाचायचेत. खूप काम करायचं आहे. फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायचंय. मुलाला खूप नवीन गोष्टी शिकवायच्या आहेत. कॉपसारख्या भूमिका आणि स्पाय थ्रिलर सारखे सिनेमे मला करायचे आहेत. शाहरुख खान टाईपचा एक रोमॅन्टिक सिनेमाही आपल्याला करायचा आहे, असं अमितनं आवर्जून सांगितलं. भूषण प्रधान. मानसिक शांततेला या वर्षात मी प्राधान्य देणार आहे. स्वतःला जास्तीत जास्त वेळ देणार आहे. स्वतःच्या आतला आवाज ऐकायला शिकणार आहे, किंबहुना तो ऐकणार आहे, असं भूषण म्हणाला. स्पृहा जोशी. या वर्षात मी स्वतःची काळजी घेण्याकडे जास्त लक्ष देणार आहे, हेल्थकडे लक्ष देणार आहे. संकर्षण वाया स्पृहाचे प्रयोग जास्तीत जास्त कसे होतील, त्याचे दौरे कसे होतील याकडे लक्ष देणार आहे. कारण या वर्षात मराठवाडा ते अमेरिकेपर्यंत आमचे हे दौरे असणार आहेत. मी या वर्षात आणखी एक गोष्ट शिकणार आहे असं स्पृहा म्हणाली, ती म्हणजे मी फोनकडे लक्ष देणार आहे. कारण फोनचा मला खूप कंटाळा आहे, मी त्याकडे दुर्लक्ष करते आणि यामुळे कामाचे बरेच मेसेजेस माझ्याकडनं खूप उशिरा पाहिले जातात. त्यामुळे बऱ्याच कामाच्या गोष्टी करण्यात उशीर होतो. त्यामुळे फोनकडे या वर्षामध्ये अधिक लक्ष देण्याचा, ते मेसेजेसला लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार असल्याचं स्पृहा लोकमत फिल्मीशी बोलताना म्हणाली. उपेंद्र लिमये. सध्या ॲनिमलमुळे उपेंद्रची जिकडे तिकडे चर्चा आहे. त्याला त्याच्या या वर्षीच्या संकल्पाविषयी विचारताच तो म्हणाला, डिसिप्लिन आयुष्य जगण्याचा माझा यंदा संकल्प असणार आहे. ऐश्वर्या नारकर. ऐश्वर्या नारकर म्हणाल्या, गेल्या वर्षात ज्या नवीन गोष्टी सुरू केल्या त्याच नवीन वर्षात कायम करत राहण्याचा मानस आहे. हेल्थ संबंधित काही ॲक्टिव्हिटीज मी सुरू करणार आहे.
नवीन वर्षातील आपला संकल्प सांगताना आई कुठे काय करते फेम मधुराणी प्रभुलकर म्हणाली, संकल्प असा विशेष काही केलेला नाहीये. मागचं मागे सोडून द्यायचं ठरवलंय. पुढे येणाऱ्या गोष्टींची काळजी करायची नाही हे देखील ठरवलंय आणि आजचा क्षण जगायचा, मस्त जगायचं, प्रत्येक मोमेंट एन्जॉय करायचा. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmat filmy डॉट कॉमला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.